श्री स्वामी समर्थ. मी Vaishali phadtare आणि तुम्ही मला आता पारू सिरियलमध्ये साजिरीची आई हे कॅरेक्टर करताना बघत आहे. तर सिरियलचा सेटवरून अचानक कॉल आला आणि सिरियलचं कसं असतं, संध्याकाळी कॉल येतात, 11:30 12 नंतर कॉल येतात. पण आज काय झालं, सकाळी 7च्या सुमारास त्यांचा ईमेल आलेला आणि तो मी पाहिला आणि त्यांना कॉल केला. तर ते बोलले की आज तुमची एंट्री आहे, तर तुम्ही आज या, तुमचे सीन असणार आहेत. तर मी म्हटलं अरे, कारण मी माझी एक मैत्रीण आहे काजल कदम नावाची, तर तिच्या घरी मी जाणार होती आणि मला ती म्हणजे तिकडं जाताच आलं नाही. मला तिला सरप्राईज द्यायचं होतं आणि इकडं मलाच सरप्राईज भेटलं की बाबा चला आज शूट आहे. तर मग मी सकाळचं सगळं आवरलं आणि पहिल्यांदा पार्लरमध्ये गेले. पार्लरमध्ये गेल्यानंतर ना पूजा मॅडम आहेत ह्या, पूजा मॅडमला म्हटलं चला मला एकदम रेडी करा, मला शूटसाठी जायचं आहे. तर तिनं मस्त असं माझं क्लीनअप वगैरे केलं आणि मी रेडी झाले आणि इथून म्हणजे घरी गेली मी. घरी गेल्यानंतर मग घरची सगळी आवरावर केली, माझे स्वतःचे श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं बघा तिच्या इथून, तिच्या पार्लरमध्ये स्वामींचं मूर्ती छान, आणि तिथं दर्शन घेतल्यानंतर घरी गेली. घरी गेल्यानंतर ना हेअर वॉश केले आणि नंतर हेअर ड्रायरनं हेअर सुकवले मी. बराच वेळ लागतो घरातलं सगळं उरकून, मुलांचं वगैरे सगळं आवरून हे सगळं करायचं आणि स्वतःचं पण तयारी करायची आणि मग शूटला जायचं. हे खरं तर सोपं नसतं, कारण इतकं सगळं आवरणं म्हणजे जोक नाही. आणि माझी मुलगी चिऊ, तर तिला मी शाळेत पहिल्यांदा सोडलं, म्हणजे तिच्या मुली वगैरे भरपूर मैत्रिणी वगैरे सगळ्या आधीच गेल्या, कारण उशीर झालेला, म्हणजे मला सगळं आवरायला उशीर झाला. मग मी चिऊला शाळेत सोडलं आणि जात असताना तिला म्हटलं चला आता सगळं तू घरी आल्यानंतर सगळं तुला आवरायचं आहे. माझी मुलगी चिऊ, मी शूटला ज्यावेळेस जाते तर त्यावेळेस मुलाचं म्हणजे शिवांशचं आणि तिचं स्वतःचं सुद्धा सगळं तीच आवरत असते. आणि माझ्या घरी सासूबाई, सासरे, दीर, जाऊ, जावेची मुलं ही सगळी आहेत, तर तीसुद्धा सगळं हे बघत असतात, म्हणजे मुलांच्याकडं माझ्या लक्ष ठेवत असतात. आणि मग आम्ही आमच्या गावातूनच खंडाळा जायला, पारगाव खंडाळा जायला रोड आहे, हे आहे बटरफ्लाय गार्डन. इथं मी माझ्या बऱ्याचशा व्हिडिओ तुम्हाला दाखवत असते. तर ह्या बटरफ्लाय गार्डनच्या रोडनं मी म्हणजे खंडाळा गेले आणि खंडाळमधून मग परत सातारा. तर हा जो रोड आहे हा एकदम शांत निवांत आहे बघा आमच्या गावचा, म्हणजे एक आउटसाईडचा आहे, म्हणजे पारगावमधून हा रोड आहे. आणि घाटात गेले बघा, म्हणजे घाटापर्यंत गेलो आम्ही. तिथून पुढे मस्त प्रवास सुरू झाला आणि सातारला पोचायचं होतं आम्हाला. आमचे कारभारी त्यांना त्यांचं सगळं काम सोडून मला शूटला पोचवतात आणि मला खरंच माझ्या नवऱ्याचा अभिमान वाटतो की म्हणजे असा इतका छान सपोर्टिव्ह नवरा मला भेटलेला आहे, कारण प्रत्येक गोष्टीत नवऱ्याचा सपोर्ट हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतो. आणि मी खरं तर नशीबवान आहे की मला प्रत्येक गोष्टीत माझ्या नवऱ्याचा सपोर्ट भेटतो. जाता जाता लालपरी दिसले, लालपरीचा सुद्धा एक व्हिडिओ काढला आणि मस्त थंडगार हवेत आणि गार हवेतला हा घाट म्हणजे खंडाळा घाट, ह्या घाटातून आमची गाडी निघाली शूटसाठी.
आणि आम्ही जाताना मस्त गाणी वगैरे लावलेली, गाणी वगैरे लावून मस्त एन्जॉय करत आम्ही छान गेलो. आणि गेल्यानंतर बघा, तिथं गेल्यानंतर ना भरपूर तयारी असते, म्हणजे तिथं जाणं आणि तिथं गेल्यानंतर ना सुद्धा बाकीची तयारी भरपूर असते आणि अचानकच सांगतात, त्याच्यामुळे मग आपलं म्हणजे मी तर प्रत्येक गोष्ट तयार ठेवत असते शूटची. फायनली आम्ही सातारमध्ये पोचलो. सातारमधली ही गर्दी आणि सातारा बघायला सगळ्यात जास्त छान वाटत असतं, कारण बघा ना, म्हणजे आपण सातारा जिल्हा, आम्ही सातारा जिल्ह्यात राहते, पण सातारा क्वचित बघायला मिळतो मला. आणि आज मला साताऱ्याला परत जायचा योग आला. जाता जाता छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक दिसलं आणि स्मारकाच्या मी पाया पडले. बाहेरच्या साईडनंच पडले, कारण मला गडबड पण होती. म्हटलं संध्याकाळी येताना इथं दर्शन घेऊन जायचं आपण. आणि इथून पुढे गेली, इथून आतल्या साईडला सेट आहे. आता सेट कुठे आहे, काय आहे हे सांगता येत नाही, कारण कसं नियम असतात. आणि जाता जाता भूक लागलेली म्हणून मंचुरियन घेतलं, पार्सल घेतलं, कारण कसं सेटवर गेल्यानंतर तिथं लवकर लोकं असतील नसतील, ब्रेकफास्टची तयारी वगैरे असते, भरपूर असतं सगळं खाणं पिणं, काही कुठल्या गोष्टीचं टेन्शन नसतं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतात. तरीसुद्धा मग म्हटलं आमच्या कारभाऱ्यांसाठी त्यांना भूक लागली असेल म्हणून मग मी म्हणजे घरून ते नाश्ता करून आलेले, पण तरी पण मी घेतलं सगळं. आणि घेतल्यानंतर ना आम्ही चाललो परत शूटच्या ठिकाणी. फायनली सेटवर पोचलेलो आणि हा आहे पारूचा सेट, पारूचा बंगला, म्हणजे आदित्य किर्लोस्कर, अहिल्यादेवी किर्लोस्कर त्यांचा बंगला.
चहा बी घ्या चला. सर, तुम्हाला चहा कॉफी काय पाहिजे?
जाणार आहे तुम्ही? थांबणार आहे का जाणार आहे?
जाणार आहे.
हा, लगेच जाते मी, फोन करते तुम्हाला.
जाणार.
चहा घ्या की, चहा घेऊन जा ना, मग फोन करते मी तुम्हाला. काय जर समजा हा काय होतंय ते बघते ना, आणि मग फोन करते तसा. बाय. आमचे कारभारी मला सोडून गेले, म्हणजे सेटवरच सोडून गेले, कारण त्यांना पण दिवसभर तिथं थांबायचं पॉसिबल होत नाही, अख्ख्या दिवसभर कसे थांबणार ना, त्याच्यामुळं मग तिथं सोडलं आणि मला गेले. आणि मला सांगितलं की बाबा ही साडी नेसून रेडी राहा, मेकअप करायचा आहे, मेकअपवाले दादा येतील, मेकअप करायचा आहे, त्याच्यामुळे तुम्ही रेडी राहा. तर मग मी म्हटलं ठीक आहे, मी आवरते. मग मी मस्तपैकी ह्या मावशी आहेत म्हणजे ताई, खूप छान आहे स्वभावाने. आणि मग मी साडी नेसून रेडी झाली, म्हणजे अजून आवरायचं होतं मला, फक्त साडी नेसलेली, मेकअप वगैरे राहिलेला बाकी माझा. कशी दिसते सांगा साडी. हा लुक केलेला आहे मी. आणि आज काही हेअरस्टाईल वगैरे नाही आहे, कारण आज मेहंदीचा सीन होता, हेअरस्टाईल वगैरे काही नव्हतं. आणि हे बघा, हे जे ही गुलाबी हवा पाठीमागच्या साईडला हे चाललेलं आहे.
मी तयार झालेले आहे आणि शूटिंगचे जे सीन आहेत, त्यानंतरचं नाश्ता वगैरे, चहा, हे सगळे व्हिडिओ मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये बनवेन. म्हणजे हा एक पार्ट 1 आहे आणि पार्ट 2मध्ये बनवेन. त्याच्यामुळे हा पार्ट 1 बघितल्यानंतर पार्ट 2सुद्धा नक्की अपलोड करेन.